नमस्कार मित्रांनो, संपूर्ण जगामध्ये जवळपास 2 बिलियन मुस्लिम समुदाय हा राहतो आणि ह्या संपूर्ण समुदायाचा असलेला एकच धर्म आहे, तो म्हणजे इस्लाम धर्म. मग आता ह्या इस्लाम धर्माला मानणारा एकच गट आहे का? नाही, अनेक गट आहे. परंतु प्रामुख्याने हे जे दोन गट आहेत, तर त्यांच्यामध्ये कंटिन्युअसली कन्फ्लिक्ट निर्माण होतात. तर त्याच्याबद्दल आज आपल्याला थोडीशी माहिती घ्यायची आहे. तर ते दोन गट आहे शिया आणि सुन्नी. 1980च्या दशकामध्ये इराण आणि इराक ह्या दोन देशामध्ये ह्या विचारसरणीवर आधारित असलेल्या गटांमध्ये युद्ध झाली आणि तब्बल 20 लाख लोकांना मृत्युमुखी पडावं लागलं. मग अशा वेळेस आपल्याला शिया आणि सुन्नी याच्यातला फरक जाणून घेणं फार गरजेचं आहे. Welcome to Black and White Geopolitics. मित्रांनो, प्रोफेट महम्मद पैगंबर हे 632 एडीला एक्सपायर झाले. आता त्याच्यानंतर प्रश्न निर्माण झाला, who will be the next successor? पुढचा खलिफा कोण असणार आहे? मग आता इथं दोन गट निर्माण झाले की ज्याच्यामध्ये एका गटाचं मत असं होतं की जे महम्मद पैगंबराचे ब्लड रिलेशन्स मधले असलेले कोणी असेल तर त्याला आपण धर्मगुरू स्वीकारू. परंतु असा एक गट निर्माण झाला की त्या गटाचं म्हणणं होतं की महम्मद पैगंबरांचे विचार आणि इस्लामचा विचार जो असेल, जो पुढे घेऊन जाईल, तो खरा आपला धर्मगुरू असणार आहे. मग यामध्ये प्रामुख्याने दोन नावं समोर आली. एक आहे अबू बकर, जे की मोहम्मद पैगंबरांचे जवळचे मित्र होते, मग त्यांना आपण धर्मगुरू स्वीकारावा. आणि एक जो काही गट होता तो म्हणायचा की त्यांच्या ब्लड रिलेशनमध्ये असलेले अली, जे की मोहम्मद पैगंबरांचे सन इन लॉ होते, तर त्यांना आपण तिथं काय करायला पाहिजे? धर्मगुरू स्वीकारायला पाहिजे. आणि अशा पद्धतीने शिया आणि सुन्नी नावाचे दोन गट निर्माण झाले. शिया हा पर्टिक्युलर ब्लड रिलेशनवर बिलीव्ह करणारा आहे आणि सुन्नी हा इस्लामच्या वैचारिक स्वरूपामधला असलेला जो काही विचार असणार आहे त्याच्यावर बिलीव्ह करणारा गट आपल्याला दिसून येतो. जर आपण संपूर्ण जगाची विभागणी जर बघायला गेलं तर संपूर्ण जगामध्ये आपल्याला असं लक्षात येतं की सुन्नी गट हा डोमिनंट आहे, म्हणजे ज्याची संख्या ही सर्वात जास्त आहे. तब्बल संपूर्ण जगामध्ये 85% हे सुन्नी गटातले लोक बिलॉंग करतात आणि शिया हा फक्त 15% आपल्याला दिसून येतो. मग शिया गट हा कुठं डॉमिनंट करतो? तर शिया गट हा डॉमिनंट करतो तो म्हणजे इराणमध्ये. आणि त्या स्वरूपाच्या बाबतीमध्ये बाकीच्या सौदी अरेबिया झाला, इराक झाला, येमेन झाला, तर या ठिकाणी संपूर्ण ठिकाणी सुन्नी गट आपल्याला डॉमिनन्स करताना दिसून येतो. याबद्दल सविस्तर माहिती घेण्यासाठी पुढचा व्हिडिओ कंटिन्यू बघा. Thank you so much.